नमस्कार, मी Seema Narode. आज आपण भारत आणि अमेरिका या दोन देशांमध्ये जो करार झाला त्या करारात भारताने अमेरिकेतील शेतकऱ्यांना भारताची बाजारपेठ खुली करून दिली, पण भारताच्या शेतकऱ्यांना अमेरिकेची बाजारपेठ खुली आहे का? आणि जर अमेरिकेचा माल भारतात आला तर त्या तुलनेने भारताचा शेतकरी अमेरिकेच्या शेतकऱ्यापुढे तग धरू शकेल का? या सगळ्या विषयावर खरं तर आपण सविस्तर बोलणार आहोत. आणि तिथल्या देशातल्या शेतकऱ्यांना काय काय सुविधा मिळतात, ते सरकार त्या शेतकऱ्यांच्या पाठीशी कसं उभं राहतं, त्यांच्यावर कोणते बंधनं आहेत, भारतातल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार कसं उभं राहतं, भारतातल्या शेतकऱ्यांना कोणकोणते बंधनं आहेत आणि कोणकोणत्या शेती सुविधा आहेत, निविष्ठांच्या सुविधा आहे, यातील फरक जाणून घेण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ आहे. आणि आपण भारतातल्या शेतकऱ्यांची जमीन, तंत्रज्ञान, अनुदान, कायदे, बाजार समित्या, बाजारपेठ आणि त्याच्यावर होणारा खर्च ह्या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. अमेरिकेच्या आणि भारताच्या शेतकऱ्याची तुलना जर करायची असेल तर सगळ्यात पहिले आपल्याला जमिनीविषयी विचार करावा लागेल. अमेरिकेच्या शेतकऱ्याकडे दोन तीन हजार एकर जमीन असती जो ती वहीत करतो, आणि भारताच्या शेतकऱ्याकडे जास्तीत जास्त पाच दहा एकर किंवा कमीत कमी अडीच एकर याच्या इतकीच जमीन असती. या दोन्हींची जर तुलना करायची म्हटली तर आपल्या भारताचा शेतकरी तुलनेने छोटा शेतकरी आहे म्हटल्यावर त्याला मोठे मोठे साधनं शेतजमिनीत वापरता येत नाही, तुलनेने त्याचा उत्पादन खर्च जास्ती होतो आणि उत्पादन कमी होतं. तसं अमेरिकेच्या शेतकऱ्याची जर तुलना करायची म्हटलं तर अमेरिकेत मोठे मोठे साधनं वापरून जमीन तयार केली जाते, तिची मशागत केली जाते, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पन्न जास्ती होतं. आणि या सगळ्याचा परिणाम आपल्या उत्पादन खर्च जास्ती असल्यामुळं आपल्याला ती महागात विकावी लागती आणि अमेरिकेचा शेतकरी ती स्वस्त विकू शकतो. दुसरी तुलना करायची म्हटलं तर भारतातल्या शेतकऱ्यावर त्यांनी किती जमीन ठेवावी आणि किती ठेवू नये याच्यावर सरकारचे बंधन आहेत. लँड सिलिंग ॲक्टमुळे भारताचा शेतकरी बागायती जमीन फक्त अठरा एकरच ठेवू शकतो आणि जर ती कोरडवाहू असली तर ती बावन्न एकर ठेवू शकतो. तसं अमेरिकेच्या शेतकऱ्यांना कोणतंही बंधन नाही. अमेरिकेचा शेतकरी कितीही जमीन विकत घेऊ शकतो, कितीही विकू शकतो, कितीही खरेदी करू शकतो. म्हणल्यावर सगळ्यात पहिले जर अमेरिकेच्या तुलनेने भारताच्या शेतकऱ्याला त्याच्या बरोबरीने जायचं असेल तर भारताच्या सरकारला लँड सिलिंग ॲक्ट कॅन्सल करावा लागेल. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जर तू तुलना करायचा म्हटलं तर तो विषय येतो तंत्रज्ञानाशी. जगभर जे जे तंत्रज्ञानात संशोधन होतं ते अमेरिकेच्या शेतकऱ्याला वापरण्याची, तयार करण्याची, त्याच्यावर संशोधन करण्याची परवानगी आहे. तिथले विद्यापीठ, फक्त सरकारी विद्यापीठात तिथं संशोधन होत नाही, तिथं खाजगी विद्यापीठं, खाजगी सायंटिस्ट, सरकारी सायंटिस्ट, सरकारी विद्यापीठं आणि मोठ्या मोठ्या टेक्नॉलॉजीवर संशोधन होऊन जगभरात जे तंत्रज्ञान वापरून चांगल्यात चांगलं बियाणं तयार करता येईल, ज्याच्याने जास्तीत जास्त उत्पादन होईल आणि उत्पादन खर्च कमी होईल, जास्तीत जास्त चांगले बियाणे तेथील सरकार तिथल्या शेतकऱ्यांना उपलब्ध करून देतं. त्याच्यामुळं तिथल्या शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी होतो. त्या तुलनेने भारताच्या शेतकऱ्यांचा विचार केला तर भारतात फक्त एक संशोधनासाठी I C R जे दिल्लीला आहे ते सरकारी संस्था आहे आणि तिथंच रिसर्च केले जातात, सरकारी विद्यापीठातच रिसर्च केले जातात. बुद्धिक बौद्धिक क्षमता असलेले चांगले शास्त्रज्ञ भारतात आहेत. त्यांनी चांगल्या चांगल्या जाती शोधून काढल्या ज्या बियाण्यांमध्ये चांगलं वाण तयार करू शकतात आणि चांगलं पीक देऊ शकतात. पण भारतात तशा शास्त्रज्ञांनी तयार केलेल्या बियाण्याला बंदी आहेत. मग भारताचा शेतकरी कसं काय प्रगत होईल? आणि त्या तुलनेने भारतात अजून एक गोष्ट चुकीची आहे की खाजगी संशोधनाला भारत सरकार कुठलंही अनुदान देत नाही, तिथल्या शास्त्रज्ञांना कोणत्याही सुविधा देत नाही. अमेरिकेत कोणीही जर संशोधन केलं तर त्यांना लाखो डॉलर संशोधनावर खर्च केले जातात. आपल्याकडे जुन्या फाईल दाखवून त्याच्यावरच पैसे लाटले जातात. इथं नवीन संशोधन अजिबात होत नाही. अमेरिकेतल्या शेतकऱ्याने जर एखादा माल तयार केला तर तो जगभरातील भाव बघतो आणि त्याला कोणत्या भावानी कुठं चांगला भाव मिळेल तिथं विकतो. कारण की अमेरिकेचं सरकार सरकारी खरेदी करत नाही, सरकार हस्तक्षेप करत नाही बाजार व्यवस्थेत. जास्तीत जास्त करून शेतीमालाच्या बाजारात सरकारी हस्तक्षेप नाहीच आहे. त्यांना जो भाव परवडेल त्या भावाने त्यांनी विकलं तरी ठीक आहे. आणि जर तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांच्या उत्पादन खर्चापेक्षा कधी कमी भावाने विकलं तर अमेरिका सरकार तिथल्या शेतकऱ्यांना अनुदान म्हणून त्यांचा जो तोटा झालेला आहे तो त्यांना भरून काढण्यासाठी मदत करते. या उलट भारतात असं आहे की भारताच्या शेतकऱ्यांनी जर माल तयार केला तर तो कमीत कमी भावात विकावं म्हणून भारताचं सरकार इथल्या शेतकऱ्यांवर आवश्यक वस्तू कायद्याचे बंधनं लादतं आणि तो स्वस्तात स्वस्त विकायला भाग पाडतं. म्हणजे भारतात शेतीविषयी सरकारचा हस्तक्षेप जास्त आहे, सरकारी खरेदीत सरकारचा हस्तक्षेप जास्त आहे आणि शेतकऱ्यांवर बंधनं जास्त आहे. इथं अजून एक की शेतकऱ्यांना त्यांचा माल बाजार समितीच्या आवारातच विकावा लागतो म्हणून शेतकऱ्यांना तोटा आहे. मग त्या तुलनेने भारताच्या तुलनेने अमेरिक अमेरिकेचा शेतकरी तो त्याचा माल कुठेही विकू शकतो आणि कुठेही नेऊ शकतो, त्याला कुठलंही बंधन नाही. राहिला प्रश्न माती परीक्षणाचा.
माती परीक्षणाच्या बाबतीत जर म्हटलं तर आपण एक एकदम सामान्य स्थितीत आहोत. अजून आपल्या भारतात सरकार ज्या खताच्या कारखान्यांना अनुदान देईन, ते खतं जे तयार करेल तेच खतं आपण वापरतो. मग कोणत्या शेतात किती नत्र आहे, किती पलाश आहे ते न बघता सगळे सरसगट सगळीकडे आपण युरिया फेकतो, नाही तर सुपला फेकतो. तसं अमेरिकेच्या शेतकऱ्याला ए आय टेक्नॉलॉजीचं पूर्वीपासून त्यांनी संशोधन करून त्यांच्या शेतकऱ्याला त्या सुविधा दिलेल्या आहेत आणि तिथले शेतकरी सधन असल्यामुळे ते त्यांचे पा माती परीक्षण करून कुठं कुठं कोणकोणत्या नत्राची गरज आहे, पलाशची गरज आहे, युरियाची गरज आहे ते टाकतात आणि तेवढाच त्यांचा खर्च होतो, अनावश्यक खर्च होत नाही. आपल्याकडं जरी संशोधन केलं, चांगले खतं एखाद्या खाजगी कंपनीने केले, चांगलं बियाणं तयार केलं तरी पर्यावरणाच्या नावाखाली भारत सरकार त्याच्यावर बंदी आणतं. शेतकऱ्यांना ते पेरण्याची बंदी आहे, वापरण्याची बंदी आहे, बाजारपेठेची बंदी आहे. मग जर भारत सरकारला वाटत असेल की अमेरिकेच्या तुलनेत भारताचा शेतकरी तग धरून राहावा, तर त्या शेतकऱ्यांवरचे, भारताच्या शेतकऱ्यांवरचे हे सगळे बंधनं पहिले भारत सरकारला काढून घ्यावे लागतील आणि मग अमेरिकेशी जी डील करायची ती केली तर भारताचा शेतकरी अमेरिकेच्या शेतकऱ्यांच्या तुलनेने बाजार व्यवस्थेत टिकू शकेल. त्याच्या पुढचा प्रश्न म्हणजे आजही भारतात प्रक्रिया उद्योगांसाठी लायसन परमिट राज आवश्यक आहे. म्हणजे जिथंही तुम्हाला प्रक्रिया करायची असेल त्याच्यासाठी पन्नास पन्नास लायसन घ्यावे लागत्या. अरे जर समजा एखाद्याचा माल चांगला असला आणि तो बाजारपेठेत त्यांनी नेला शेतकऱ्यांनी किंवा एखाद्या प्रक्रिया उद्योगवाल्यांनी आणि तो जर व्यवस्थित असला तर तो बाजारपेठेत टिकल, तो खराब न असला तर तो बाजारपेठेत टिकणार नाही. त्यांना त्यांच्या संशोधनावर, त्यांच्या तयार केलेल्या उत्पादनावर सोडून द्यावं, पण त्याच्यात सरकार हस्तक्षेप करतं. आमच्याकडून पन्नास लायसन घ्या, आमच्याकडून हे लायसन घ्या, आमच्याकडून ते लायसन घ्या, आणि ते लायसन काढण्यासाठी सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना पैसे द्यावे लागतात. म्हणून भारताचा शेतकरी प्रक्रिया उद्योगात उतरत नाही. अमेरिकेत तसं नाही आहे. अमेरिकेत साठवणुकीचे साधनं मोठे आहेत आणि अमेरिकेच्या शेतीच्या बांधावरच प्रक्रिया उद्योग आहेत आणि तिथं त्यांनी प्रक्रिया केलेला माल जगभरात कसा जास्तीत जास्त विकता येईल याच्यासाठी ते सरकार त्या शेतकऱ्यांना प्राधान्य देतं. अजून एक तुलना करायची जर म्हटलं तर जोखीम व्यवस्था आणि कर्ज व्यवस्था याच्यात करता येईल. जोखीम व्यवस्था म्हणजे आपल्याकडे जसं पीक विमा असतो तसं तिथल्या शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत जो जो तोटा होईल त्याचं सॅटेलाईटद्वारे सगळं परीक्षण करून त्यांची पीक विम्याची पद्धत एकदम चांगल्या प्रकारे केली जाते. जसं आपण गाडीचा विमा घ्यायचा असला तर आपल्याकडे पन्नास कंपन्या असतात, आपल्याला ज्या कंपनीकडे विमा उतरायचा असेल त्या कंपनीकडे आपण विमा उतरू शकतो. भारतात तशी पद्धत नाही. भारतात सरकार ज्या कंपन्या ठरवल त्याच कंपन्यांकडे आपण विमा उतरायचा आणि कमीत कमी लोकांना विम्याचे पैसे मिळेल याच्यासाठी सरकार प्रयत्न करतं. राहिला मुद्दा कर्जाचा.
भारतात कर्जाची व्यवस्था अशी आहे की भारत सरकार शेतकऱ्यांना कर्ज म्हणून त्यांच्या शेतीवर कर्ज देते, ना की त्यांच्या पिकासाठी कर्ज देते, त्यांच्या साठवणुकीसाठी कर्ज देते, त्यांच्या प्रक्रियेसाठी कर्ज देते. अमेरिकेचं सरकार हे त्यांच्या शेतकऱ्यांना बिझनेस लोन म्हणून शेतीसाठी कर्ज देतं. म्हणजे त्यांच्या शेतीच्या बांधावर ज्या ज्या प्रक्रिया होतील, जे उत्पादन होईल, जे तयार होईल आणि ते विकल्यावरती त्याची फेडण्याची व्यवस्था आहे. आणि हे सगळं करून जर भारताच्या शेतकऱ्याला तोटा झाला तर भारताच्या शेतकऱ्याची जमीन सरकार बँकेकडे गहाण ठेवून विकून टाकतं. अमेरिकेत तशी पद्धत नाही. अमेरिकेत जर तिथल्या शेतकऱ्यांना तोटा झाला तर बिझनेस लोन म्हणून तिथल्या सरकारकडं एक वेगळी पद्धत आहे, ती शेतकऱ्यांना माफ करून टाकतं. जर अमेरिकेच्या शेतकऱ्याला तोटा झाला, त्यांनी जेवढा उत्पादन खर्च भरून निघण्यापेक्षाही त्याला कमी किंमत आली, तर तिथलं सरकार बिझनेस लोनच्या पद्धतीने बेल आउट पॅकेज म्हणून त्यांची एक पद्धत आहे, त्या पद्धतीने शेतकऱ्याचं सगळं कर्ज राईट ऑफ करून त्याला नवीन कर्ज देण्याची सिस्टीम त्या देशात आहे. म्हणून त्या देशाचे शेतकरी सधन आहेत. जर भारताच्या शेतकऱ्याला अमेरिकेच्या शेतकऱ्याच्या तुलनेने जगभराची बाजारपेठ खुली व्हावी आणि त्याच्यात आपण स्पर्धा करावी असं वाटत असेल तर स्पर्धात्मकरित्या भारताच्या शेतकऱ्यावर जो जो अन्याय होतो, ज्या ज्या शेतकरी विरोधी कायदे आहेत, जे जे शेतकरी विरोधी धोरणं आहेत, त्या सगळ्यात पहिले बदल करावे लागेल. त्यावेळेला आपण खुल्या व्यवस्थेकडे व्यवस्थितपणे जाऊ शकतो. की त्याच्यात असं होतं की समजा सगळेजण म्हणायला लागले की खुली अर्थव्यवस्था आली पाहिजे, आपण खुल्या अर्थव्यवस्थेचे समर्थक आहोत, पण खुली अर्थव्यवस्था अशी होत नाही की रेसमध्ये दोन लोक पळायला लावले, एकाचे हातपाय बांधलेले आणि एकाला मोकाट सोडलं, मग जो ज्याचे हातपाय मोकळे तोच जिंकणार आहे. भारत सरकारने ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की भारताच्या शेतकऱ्यांना कशा कशाचं स्वातंत्र्य द्यायची गरज आहे. एक गोष्ट चांगली झाली की भारत सरकारने या करारात हस्तक्षेप केला आणि भारताच्या शेतकऱ्यांबद्दल अभ्यास करण्याची संधी अमेरिकेने भारताला दिली असं म्हणायची गरज आहे. भारत आणि अमेरिकेच्या तुलनेत आपण जमीन, तंत्रज्ञान, अनुदान, कायदे, त्यांची बाजार व्यवस्था, माती आणि साठवणुकीच्या व्यवस्था, प्रक्रिया उद्योग आणि कर्जाची व्यवस्था या सगळ्यांची जर तुलना केली तर या तुलनेत अमेरिका आपल्या मानाने खूप वरती आहे. आणि जर भारतात त्या ह्या सगळ्या सुविधा द्यायच्या म्हटलं तर भारताच्या शेतकऱ्याला याच्यातली कोणतीही सुविधा नाही, सरकारी हस्तक्षेप जास्तीत जास्त आहे. जर दोन्हींना सोबत व्यापार करायचा असला तर त्यांना ज्या ज्या सुविधा आहेत, त्यांच्यासाठी जे जे संरक्षण आहे आणि त्यांना ज्या गोष्टींचं स्वातंत्र्य आहे ते सगळं स्वातंत्र्य भारताच्या शेतकऱ्याला जर मिळालं तर भारताचा शेतकरी आणि अमेरिकेचा शेतकरी स्वतंत्रपणे व्यापार करू शकल. त्याही व्यापा व्यापारात सरकारी हस्तक्षेप कमीत कमी असला तर भारताचा शेतकरी त्या मानाने त्यात शेतकऱ्याच्या बरोबरीला व्यापार करू शकेल. पण भारताच्या शेतकऱ्याला सगळ्यात पहिले तंत्रज्ञानाचं आणि बाजारपेठेचं स्वातंत्र्य जर मिळालं आणि त्याच्यात सरकारी हस्तक्षेप, सरकारी परवानग्या काढण्याची जी जोखीम शेतकऱ्यावर आहे ती जर नसेल तर भारताचा शेतकरी ह्या बलाढ्य शत्रूपुढं तग धरून राहील. म्हणजे अशी वेळ येईल की ते राफेल घेऊन लढायला येतील आणि आपण म्हणू नाही नाही आपण अश्मयुगात राहतो मग आपण आहे ना बाणाने आपल्या लढाई जिंकू, असं होणार नाही. भारताच्या शेतकऱ्यालाही त्यांच्या इतक्या सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या तर भारत आणि अमेरिकेच्या करारात आपण मोठ्या प्रमाणात व्यापार करू शकू, नाही तर त्यांचा सगळा माल आपल्या देशात डंप होईल आणि भारताच्या शेतकऱ्याला त्यांच्या पुढं हार मानावी लागेल.